Nashik च्या आगामी महानगरपालिका निवडणुका जिंकायच्या असतील तर युवा सेना, भारतीय विद्यार्थी सेना, महिला आघाडी, कामगार सेना, शिक्षण सेना, वाहतूक सेना यांनी अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भूमिका मोलाची राहणार असून त्या दृष्टीनं आत्तापासूनच सर्वांनी कामास लागावं असं आवाहन शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बड़गुजर यांनी केलंय. शिवसेनेच्या शालिमार परिसरातील मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पक्षाच्या विविध अंगीकृत संघटनांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना बड़गुजर बोलत होते. शिवसेनेला मानणारा युवकांचा, महिला, विद्यार्थी, कामगार तसंच शिक्षकांचा एक मोठा गट आहे. या सर्व घटकांच्या कल्याणासाठी शिवसेनेनं सातत्यानं आवाज उठवून लढाही दिलाय. Nashik महानगरपालिकेच्या सध्या सत्तेवर असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कामकाजांवर सर्वच घटक नाराज आहेत. या घटकांसाठी सत्ताधारी पक्षानं कोणत्याही योजना राबवलेल्या नाहीत. त्यामुळेच या पक्षाला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आपल्या सर्वांची भूमिका मोलाची राहणार आहे. निवडणुका तोंडावर आल्या आहेत, वेळ कमी आहे, त्यामुळे आत्तापासूनच घरोघरी जाऊन शिवसेनेच्या योजना तसंच पक्षाचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवावेत आणि त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या पक्षाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करावा. विविध मेळावे, आरोग्य शिबिर, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन शिबिर, बेरोजगारांसाठी मेळावे, महिला बचत गटांच्या बैठका घेऊन आत्तापासूनच वातावरण निर्मिती करावी असंही बड़गुजर यांनी स्पष्ट केलंय. वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष संजय गायकर, जिल्हाध्यक्ष विश्वास तांबे, अल्तमस शेख, इंद्रपाल सिंग चड्डा, वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश म्हस्के, माथाडी सेना अध्यक्ष छबू नागरे, अनिल गायखे तसंच विविध अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी आदित्य बोरस्ते, रुपेश पालकर, गणेश बर्वे, अमोल कुंभकर्ण, तुमान मन्यार, यश बुनगे, कल्पना पिंगळे, विठाबाई पगारे, कीर्ती जवखेडकर, शोभा दिवे, कल्पना राऊत, निलेश पाटील, करण सूर्यवंशी, संजय गोसावी, विशाल शेळके, मयूर परदेशी, योगेश मोरे, उदय बोरसे, योगेश घोडके, प्रवीण भडांगे, चेतन वाघ, विजय कुमावत, प्रताप तांबे, मनीष शेळके, बाळा वनखेडे, प्रशांत पवार, सिद्धार्थ पवार, पृथ्वीराज रणदिवे, भूषण वनखेडे, आदित्य कुमावत, उज्ज्वल सोनवणे, कुणाल सूर्यवंशी, यश शिंपी, राहुल पवार, रोहन दिवे, कल्पेश बागुल, योगेश पगार, चेतन पाटील, युवराज जाधव, स्वप्नील जाधव, श्रीकांत मगर, राहुल सानप, सागर शहाणे, मोहन पाटील, ऋषिकेश नेहे, ऋषिकेश गायधनी, तेजस खुळे, नंदेश ढोले, ऋषिकेश राजपूत, भूषण मोरे, पृथ्वीराज पाटील, शुभम जाधव, विशाल पाटील, वीरेंद्र सिंग टिळे, मयूर परदेशी, रितेश साळवे, रुपेश सोनवणे, राहुल इंगळे, वीरेंद्र सूर्यवंशी, ईशान भावनाथ, अमोल निमसे, शंकर पांगरे, यश खैरे, संग्राम करंजकर, चंद्रशेखर उदावंत, कल्पेश पिंगळे, अनिल पेलमहाले, शरद दातीर, प्रशांत भगत, सुनील वामने, सुरेखा भिसे, मनीषा लासुरे, अलका गायकवाड, मीना देवकर, पुंजा वाघ, अनिता वाघ, ज्योती देवरे, संजीवनी वराडे, फेमिदा रंगरेज, स्वाती पाटील, बाळू शिरसाट आदी उपस्थित होते.
आज शिवसेना कार्यालयात सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी, सदस्य, जिल्हाप्रमुख, वाहतूक शाखेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक सेना असेल, विद्यार्थी सेना असेल, युवा सेना असेल, सर्वच अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी आज एकत्र बैठक झाली आणि निश्चितपणाने त्यांच्यामधली जी शक्ती आहे ती आज मला आवर्जून समजलेली आहे आणि दिसून आलेली आहे. त्यांना योग्य दिशेने संघटनेच्या प्रवाहामध्ये कशा पद्धतीने आणता येईल यावर आमचा अभ्यास चाललेला आहे. मतदार यादी निहाय संघटनेचे प्रत्येक संघटनेचे पदाधिकारी कुठं कुठं काम करतायत त्याच्यावरती एक महिनाभरात अभ्यास होईल आणि त्यांना त्या त्या एरियाची, त्या त्या प्रभागाची, त्या त्या वार्डाची जबाबदारी देण्यामध्ये सक्षमपणे संघटना उभी होईल या अपेक्षेने, या नियोजनाने काम करतो आहे. परंतु प्रत्येक संघटनेचे आज जे सभासद आहेत, कुठल्या महाराष्ट्र वाहतूक सेनेचे सभासद 21,000 आहेत, शिक्षक सेनेचे सभासद 2,500 आहेत. अनेक संघटनांचे पदाधिकारी जे बघितले, कोणाचे 1,600, कोणाचे 500, कोणाचे 1,000 आहेत. या सर्व संघटनांना एकत्र करून त्यांच्या याद्यांवरती अभ्यास करून त्यांचा मतदानावरती किती इफेक्ट होईल हा याच्यामध्ये प्रवाहामध्ये कसा आणता येईल आणि महापालिका क्षेत्रामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये कसं समाविष्ट करून घेता येईल याच्यावरती आमचा अभ्यास चाललेला आहे. आणि आज खूप सकारात्मक बैठक झाली. सर्वांनी अतिशय मनमोकळेपणाने विचार या ठिकाणी मांडलेत, एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण झाली आणि त्यातनं एक चांगलं काय साध्य करता येईल त्याच्यावरती पदाधिकारी म्हणून निश्चितपणाने जिल्हाप्रमुख असतील, महापालिकेतले पदाधिकारी असतील, याच्यावर एक चांगलं सक्षमपणे काम उभं करून शिवसेनेचा भगवा येत्या महानगरपालिकेवरती कसा फडकवता येईल त्याचं पूर्ण प्लॅनिंग या वर्षभरात आम्ही करणार आहोत. आणि निश्चितपणाने एका वर्षभरामध्ये शिवसेना ही एक नंबरला ह्या शहरामध्ये पक्ष म्हणून राहील आणि महापालिकेमध्ये सुद्धा सर्वात जास्त नगरसेवक शिवसेनेचे राहतील आणि भगवा निश्चितपणाने फडकू आणि त्या दृष्टीने आमची तयारी चालू.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश लचके.